महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई येथे जो काही भ्याड दहशतवादी हल्ला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठमध्ये झाला, हा हल्ला मुंबईच्या इतिहासामधील महाभयंकर हल्ला. अशा या हल्ल्यात मुंबई पोलीस व भारतीय सैन्य दलातील जवानांनी जीवाची पर्वा न करता देशसेवा बजावली. त्या हल्ल्यामध्ये शहीद झालेल्या जवानांना व नागरिकांना श्रद्धांजली म्हणून आज टेंभुर्णी पोलीस स्टेशन, सोलापूर ग्रामीण या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जाणारे नारायण पवार सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
अ, सर्व प्रथम आज सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला भारताला अ, संविधान अ, प्राप्त झालेलं, अ, त्या संविधान दिनाच्या सर्व भारतीयांना शुभेच्छा. आणि सव्वीस अकरा दोन हजार आठ ला मुंबई येथे जो दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला होता, त्या हल्ल्यामध्ये आपले महाराष्ट्राचे अ, पोलीस अधि वरिष्ठ पोलीस अधिकारी Ashok Kamte sir, Hemant Karkare sir, Vijay Salaskar sir, Sandeep Unnikrishnan sir, Tukaram Omble sir, Ambadas Pawar sir आणि अ, बाकीचे अ, नागरिक त्या ठिकाणी अ, दहशतवाद्याच्या हल्ल्यात अ, त्या ठिकाणी अ, शहीद झालेले होते. या शहीदांना या या ठिकाणी आज भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही अर्पण केलेली आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी टेंभुर्णी शहरातील नागरिक, पोलीस या ठिकाणी आज अ, रक्तदान करत आहेत आणि त्यानिमित्ताने अ, या मा- माध्यमातून आम्ही शहीदांना श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. जय हिंद.
जय.